आज आपण पाहणार आहोत आपल्याकडं जरी साधं ब्लाऊज, आता पाहू शकता गोल गळ्याचं ब्लाऊज आपल्याकडं मापाला आलेलं आहे आणि आपण यापासून बोटने म्हणजे बंद गळा शिवणार आहोत. तो कसा शिवायचा, मापं कसे घ्यायचे, बऱ्याच जणांना लक्षात येत नाही माप कसं घ्यावं, मग कुणी अंगावर माप घेतं, पण 32, 34, 36 हे जे मापं आहेत ते तुम्ही शोल्डर 7.5 ठेवायचं, कारण अर्धा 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 इंच तुमचं, अर्धा इंच तुमचं शिलाई मार्जिन जाते आणि 14 इंच तुमचं शोल्डर राहतं. तुम्ही मागचा गळा 2.5 ते 3 कापू शकता. त्या ह्याला एवढे जे नंबर आहेत त्याला हे म्हणजे चालू शकते. परत एकदा सांगते, 32, 34, 36 या साईजला तुम्ही 14.5 शोल्डर ठेवायचं, कारण तुमच्याकडे जरी माप नसलं, अंगावर जर माप, बऱ्याच जणाला अंगावर माप घेता येत नाही, तर त्यासाठी ही आयडिया परफेक्ट आहे. तुम्ही 7.5 शोल्डर ठेवून द्यायचं आणि बंद गळा करू शकता. तर मी तशाच प्रकारे हा बंद गळा केलेला आहे. आता माझ्याकडे साधं ब्लाऊज आहे तरी पण मी आपल्याला बंद गळा केलेला आहे. ते माप कसे घ्यायचे, आता आपण समोरचा गळा 5.5 आहे, मोंढासुद्धा 5.5 आहे. तर यामध्ये तुम्हाला मोंढासुद्धा वाढून घ्यावं लागतो. जेवढा तुम्ही म्हणजे शोल्डर कट करता तेवढंच तुम्ही मोंढाही कट करा, म्हणजे तुमचा मोंढा पण बरोबर येईल आणि शोल्डरसुद्धा बरोबर येईल. तर जेवढा मोंढा तुम्हाला कट करायचा आहे त्यामधून तुम्हाला अर्धा इंचाचा उतार द्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही जर 7.5 कापलेला असेल, शोल्डर 7.5 कापलेला असेल तर अर्धा इंच डाऊन होतो, म्हणजेच तुमचा मोंढा 7 राहणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं 32, 34, 36 हे प्रमाण आहे ब्लाऊजचं. तर तुम्ही बिनधास्त कट करू शकता. या प्रकारे साधं गोलगळा असेल तरीही बंद गळा आपल्याला कट करता येतो या प्रकारे. तर पाहू शकता आपण छातीचं माप मोजलेलं आहे. छातीचं माप आहे 9.5 इंच, आपल्याला 10.5 ठेवायचं आहे. 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे मार्जिनसाठी. आता हा बंद गळा करता म्हणजे समोरचं गळा जो आहे तो अगदी पाव इंच तुम्हाला आतून घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या समोर जो म्हणजे म्हणजे काय म्हणतात मोंढ्याच्या बाजूला, समोरच्या गळ्याच्या बाजूला तिथे चोळ येतो, तो येणार नाही, कारण तिथं तुम्हाला पाव इंच बाही शोल्डरमध्ये म्हणजे कट करायचं आहे, म्हणजे तुमचा समोर अजिबात चोळ येत नाही. नाहीतर तुम्ही जर तसं कट नाही केलं तर तुमच्या ब्लाऊजला 100% चोळ येतो. आता पाहू शकता आपण जी रेष मारलेली आहे त्या रेषेच्या बाहेर आपण हे कट थोडंसं पाव इंच आपण कटिंग करणार आहोत, म्हणजे तुमचं बरोबर समोर शोल्डरच्या तिथं अजिबात समोरच्या बाजूला चोळ येणार नाही. तर ही आहे परफेक्ट कटिंग. तर आता हे कटोरीला आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. कटोरी आहे 5.5 आहे, तेवढीच ठेवून द्यायची आहे आणि अशी रेष मारून घ्यायची आणि गळ्यापासून तुम्हाला 1 इंच वर जायचं आहे. तर आपण 1 इंच वर गेलेलो आहे गळ्यापासून. तर पाहू शकता कटोरीचा आकार व्यवस्थित आपण दिलेला आहे.
आता आपण हे कट करून घेऊया. हा मागचा आपण कट करून घेतलेला आहे. समोरचा खड्डा आपण नंतर कट करूया. आता हे मागचा गळा आपण कट केलेला आहे. मागचा गळा मी 3 इंच ठेवलेला आहे आणि शोल्डर मात्र मी 7 इंच ठेवलेला आहे, कारण मला 3 इंच ठेवल्यामुळं अर्धा इंच कमी करावं लागलं शोल्डरमध्ये. तर तुम्हीसुद्धा कमी करू शकता, कारण गळा 2च्या पुढं 1.5च्या पुढं असेल तर तुम्ही शोल्डर थोडंसं कम करू शकता. तर हा समोरचा खड्डा आपण कट केलेला आहे, पाहू शकता अजिबात समोर चोळ येणार नाही, त्याची आपण काळजी घेतलेली आहे. आता जो आपल्याला बंद गळ्याला आपल्याला डिझाईन द्यायची आहे तर या प्रकारे आपण उंची मोजली, म्हणजे आपल्याला तो गळा जो आहे आकार तो 8 इंचाचा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अतिशय छान असा हे गळा आपल्याला कट झालेला आहे, परफेक्ट. या प्रकारे तयार झाल्यावर असा दिसणार आहे आपला गळा. आता आपण कपड्यावर म्हणजे आपण अस्तर आता परफेक्ट कट करून घेऊया, कारण आपल्याला हे नेटचं ब्लाऊज आहे, त्यासाठी आपण अस्तर हे परफेक्ट कट करणार आहोत आणि ब्लाऊज थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करूया. आता जो मागचा भाग आहे तो आपण कट करून टाकूया. वाकडा तिकडा आहे तो सरळ करून घ्यायचा आहे आणि या प्रकारे तुम्हाला असा आकार देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट आकार दिल्यामुळं पाहू शकता किती सुंदर गळा आपल्याला तयार झालेला आहे. आणि हे फ्रंट आहे या ठिकाणी आपण ठेवून देऊया.
असं आपण हे गळा ठेवून द्यायचं, म्हणजे समोरचा फ्रंट आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कटोरी कट करायची आहे. कटोरी आपली तयार आहे 5.5 इंच, यामध्ये आपल्याला 3 इंच वाढून घ्यायचं आहे. तर आपण एकूण 8.5 हे ठेवून द्यायचं आहे. 5.5 आणि 3 8, 8 आणि अर्धा 8.5. तर आपण हे शंट करून घ्यायचं आहे, बरोबर निम्माला निम्म करून घ्यायचं. आणि नेहमी कटोरी कट करताना 2.5 किंवा 3, जर मोठी छाती असेल तर 3 इंच वाढून घ्यायचं, मीडियम एकदम कमी असेल तर 2.5 इंच वाढून घ्यायचं. बास हे दोनच प्रकार आहेत, म्हणजे वाढीमध्ये तुम्ही ह्या प्रकारे कटिंग व्यवस्थित अशी करू शकता. परफेक्ट अशी आपली कटिंग तयार झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी टाकून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी 1 इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे, कारण मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंचाने जास्त असतो, त्यासाठी आपल्याला 1 इंच आपण क्रॉसपट्टीमध्ये वाढून घ्यायचं आहे. आणि ही परफेक्ट अशी कटिंग आहे, तुम्हाला कुणालाही समजेल अशी ही परफेक्ट कटिंग आहे. आणि व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. खूप महत्त्वाच्या म्हणजे सूचना असतात किंवा कटिंगमध्ये काय करावं लागतं बदल ते पण असतं, काही ट्रिक्स असतात, तर त्या नक्की फॉलो करायच्या आणि तुमचं खूप छान असं कटिंग करून घ्यायचं आहे ब्लाऊजचं. तर पाहू शकता आता आपली ही कटोरी या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजची कोणतीही कटोरी कापू शकता. आलेल्या कटोरीमध्ये तुम्हाला 3 इंच किंवा 2.5 इंच वाढून घ्यायचं. छाती जर मोठी असेल तर 3 इंच वाढून घ्यायचं आणि छाती मीडियम असेल तर तुम्हाला 2.5 इंच वाढून घ्यायचं. बास कटोरी तुमचं परफेक्ट येऊन जातं. तर नक्की तुम्ही ट्राय करत चला, अशाच छान छान कटिंग पाहत चला आणि शेअर करत जा, जेणेकरून ज्याला याचा फायदा होईल, तुम्हाला होईल, सर्वांना होईल. तर अशा ह्या कटिंग पाहत चला आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करत चला. आणि हा जो ब्लाऊज आहे तो आपण खास नवरात्रीसाठी आपल्याकडं हे ब्लाऊज शिवायला आलेला आहे. तर तुमच्याकडं पण ही नवीन नवीन ब्लाऊज येतील शिवायला. आता दसरा दिवाळी सुरू झालेली आहे, बायका अर्जंटमध्ये कोणी ब्लाऊज देत नाही म्हणून आतापासूनच सुरुवात केलेली आहे बायकांनी ब्लाऊज शिवण्यासाठी. तर नवीन नवीन डिझाईन, आता काठापदराचे ब्लाऊज असतात, फंक्शनल ब्लाऊज असतात, तर नक्कीच तुम्ही हे तर अशा प्रकारे ही बाही व्यवस्थित आपल्याला करून घ्यायची आहे. 3.5चा आपण उतार दिलेला आहे. आलेल्या मापामध्ये तुम्हाला 1 इंच वाढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही बाहीची कटिंग आहे परफेक्ट.
तर ही होती आपली साध्या गळ्यापासून बंद गळा आपण कसा कटिंग करायचा. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमचं ब्लाऊज सुंदर असं कट करता येईल. जरीही बंद गळा असेल तरी साध्या ब्लाऊजवरून बंद गळा कसा कट करायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही फॉलो करा सगळ्या टिप्स.